नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे गुरुवार आणि माझी आज गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस आहे आणि आज मी खऱ्या अर्थानं पारायणाला सुरुवात केली. खूप संकटातनं, खूप ह्याच्यातनं आज सुरुवात केली, पण शेवटी तो गुरुदत्तांनी, स्वामी महाराजांनी तो दिवस आणला आणि छान अशी पूजा आज झालेली आहे. म्हणजे आजचा पहिला दिवस आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची खूप दिवसापासूनची इच्छा होती, पण ते घडून येत नव्हतं. पण शेवटी तो सोनेरी क्षण, सोनेरी दिवस आज माझ्या आयुष्यामध्ये आला, तर तुमच्यावर मी शेअर करणार आहे. आजची पूजा मी सकाळ सकाळची केली होती, म्हणजे अगदी ब्रह्मांड मुहूर्तावरती मी पूजा केली होती आणि 6, 6:30पर्यंत केली होती. पूजा झाली माझी, आरती पण झाली आणि तिथून पुढेची माझी काय कामे आहेत तीसुद्धा तुम्हाला दाखवते. आणि पूजा अगोदर करून घेतली, बाकीची जी कामं होती ती म्हटलं नंतर करूया, चला तुमच्यावर मी शेअर करते. दोन्ही दिव्यामध्ये फूल म्हणलेले आणि अगदी सकाळची वेळ आणि माझी सगळी कामं वगैरे आटोपली आहेत आत्ता. तर म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं. आणि इथून बघा असं आपल्या देवघराची खिडकी, इथून डायरेक्ट ऊन आतमध्ये येतं. तर आता भिंतीवरती ऊन आले, थोड्याच वेळात खिडकीतून आतमध्ये ऊन येतं. तर आज छान अशी गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं आहे. पारायणचा आपला आजचा पहिला दिवस आहे. तर तुम्ही हा ब्लॉग अगदी कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जे कोण गुरुचरित्राचं पारायण करू इच्छित आहेत तर खास त्यांच्यासाठी काही माहिती नवीन मिळेल. आणि जर काय माझं चुकत असेल तर मला सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे तुम्हाला एकदा दाखवते, अशा प्रकारे आपल्या पूजेची मांडणी आहे. आणि तुम्हाला पुढे बॅक कॅमेऱ्याने मी दाखवतेच. खऱ्या अर्थानं इथून सुरुवात होते आपल्या पूजेला किंवा पारायणाला. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घेतला आणि तिथून पुढे आपण सर्व कामे आटपू, म्हणजे तिथून पुढे आपण पूजा सर्व करून घ्यायचा. तर बघा, मी सकाळ सकाळचे खूप लवकर उठले होते आणि सर्वात अगोदर आंघोळ करून आणि देवघरामध्ये पूर्ण झाडू पोछा करून पूजेला म्हटलं सुरुवात करायची. आज थोडंसं अध्याय वाचायला कमी होते, म्हणजे उशीर होईल, कारण की आपल्याला आजच्या दिवस पूजा मांडायची असते. पूजेमध्ये बराचसा वेळ जातो, कारण की आपल्याला म्हणजे मी तर नवीन असल्यामुळं मला एवढी काही माहिती नव्हतं त्यातलं, तर मी मग त्यामुळं मला थोडासा वेळ लागला. तर मी सर्वात अगोदर बघा दिवा म्हणजेच आपला दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. जो आपण अखंड दिवा तेवत ठेवणार आहे तो दिवा मी प्रज्वलित करून घेतला. स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं. एक आपण सुवासनी आहे तर आपण हे व्रत सॉरी हे जी पूजा आहे ती आपण पारायण हे साडी घालून करायचं. स्वतःला हळदी कुंकू लावून, आपण सुवासिनी म्हणजे स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि आता मी कलश स्थापना करायची आपल्याला, त्यामुळे कलशाची मी तयारी करते. तर सर्वात अगोदर कलश बघा, कलशाला स्वस्ती काढून घेतलं आणि 5 गण म्हणतात नाम ओढायचे, ते नाम काढून घेतले आणि त्याच्यामध्ये एक फूल, पैसा आणि सुपारी टाकून घ्यायची. आता आपल्याला मांडायचं आहे पूजा. तर सर्वात अगोदर बघा पूजा मांडताना जेव्हा आपण पूजा मांडायला बसणार तेव्हा सर्वात अगोदर सर्व गोष्टी जवळ घेऊन बसायच्या, कारण की सारखं उठणं म्हणजे उठू नये पूजा मांडताना, त्यामुळे सर्व गोष्टी मांडून घ्यायच्या. तुम्ही तर पाहिलं असेल की कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की पूजेची पूर्वतयारी कशी करायची. एका ठिकाणी सर्व वस्तू आणून ठेवायच्या आदल्या दिवशी, जेणेकरून आपल्याला पूजेमध्ये सारखं उठायला नको आणि कोणाला मागायला नको आणि बोलायचं नसतं. त्यामुळे आपल्या आपण सर्व गोष्टी अगोदरच करून घ्यायच्या. तर मी इथं रांग काढते रांगोळी. तर आपल्याला मी पाटावरती पूजा मांडणार, तर पाटाच्या खाली अगोदर रांगोळी काढून घ्यायची, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं. आता मी पाठ ठेवून घेते थोडंसं कॅमेरा. आता ही पूजा मी पाटावरती मांडून घेणार आहे. आणि आता आपल्याला जी सुपारीच्या रूपात आपल्याला दत्त महाराज आणि गणपती बाप्पांना स्थापन करायचं असतं, त्यामुळे त्यांना पाणी आणि अभिषेक घालून घेऊन मी त्यांची पण स्थापना करणार आहे. तर सर्वात अगोदर अभिषेक घालून घ्यायचा पाण्याचा, नंतर ना दह्या पंचामृताचा. तर अशा प्रकारे बघा माझी पूजा मांडणी झालेली आहे. तर मला तो व्लॉग नाही घेता आला कारण की खूप हे होतं, त्यामुळे बघा स्वामींचा फोटो, कलश आणि इकडं एक विडा ठेवलेला आहे. स्वामींच्या फोटोला फुलं वाहून घेते, म्हणजे सर्वच आपल्याला फुलं वाहून घ्यायची आहेत. दत्त महाराजांची आपण सुपारी स्थापन केली, त्याला पण फुलं वाहून घ्यायची, गणपती बाप्पांना फुलं वाहून घ्यायचे आणि सर्व असं छान असा कलश मी स्थापन केलेला आहे. सर्व वस्तू जशी पूजा असते तशी मी स्थापन केलेली आहे. आपली जपमाळ वगैरे सर्व हे करायचं, जास्त काही पूजेमध्ये नसतं पण तेच आपल्याला माहीत नसतं सुरुवातीला. ही पूजा मी देवघराच्या साईडलाच मांडलेली आहे. देवघरामध्ये गणपती बाप्पा होते, पण तिथून इकडं कसे उचलायचे, मग देवघर रिकामं होईल म्हणून मी इथं गणपती बाप्पा म्हणून सुपारी स्थापन केलेली आहे. आणि देवघरामध्ये स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे, कारण की इकडे जर आपण स्वामींची मूर्ती घेतली तर मग देवघर रिकामं राहील, त्यामुळे मी स्वामींचा फोटो इकडे ठेवला आणि देवघरामध्ये स्वामींची मूर्ती. तर देवघरामध्ये बघा असं थोडंसं देवघर रिकामं वाटते, कारण की इथलं आपलं स्वामी महाराज इकडे आलेले आहेत, त्यामुळे देवघर तो थोडंसं हे वाटते. पण देवघरातील पण छान पूजा झाली सकाळची. त्या देवघरातील पण सर्व देव पंचामृतांनी छान पूजा केलेली आहे, फुलं वाहिलेली आहेत. आत्ता आपण दत्त महाराज आणि गणपती बाप्पांना सुद्धा फुलं, कारण मी सकाळी कळ्या वाहिल्या होत्या पण ते अजून काही उमलल्या नाहीत, परत फुलं भेटले आपल्याला अजून, त्यामुळे ते फुलं परत वाहून घेत आहे. नैवेद्य म्हणून खडीसाखर ठेवलेली, एक फळ ठेवलेलं आहे आणि भस्म. आणि आता बघा लक्ष्मी मातेला पण फुलं लावून घेते. भस्म आपण कारण की दत्त महाराजांना भस्म प्रिय आहे, त्यामुळे भस्म स्वतःलाही लावून घ्यायचा पूजाचं सुरू असताना आणि दत्त महाराजांना पण भस्म लावायचा. पण माझ्याकडं खाली ठेवण्यासाठी पाणी एक्स्ट्रा शिल्लक होतं खाऊचं, त्यामुळे त्याच्यावर मी भस्म ठेवलेला आहे. आणि साईडला गोमाता पण आहे बघा, आपल्याकडे प्रत्येकाच्या घरात गोमाता असते, त्यामुळे मी पण गोमाता इथं ठेवलेली आहे. तर अशा प्रकारची आपली पूजा मांडणी झालेली. आता का माझी पूजा तर मांडून झाली, माझं सर्व म्हणजे पारायणचा आजचा दिवस आहे तो अध्याय वाचून झाले, आरती पण झाली आणि रांगोळी थोडीच काढली होती, कारण की अजून जास्त रांगोळी काढायची होती. पण काय होतं की तो ब्रह्मांड मुहूर्त आहे तो मग त्या जास्त वेळ त्याच्यामध्ये जातो आणि मग आपल्याला पठण करण्यासाठी जास्त टाईम मिळत नाही, त्यामुळं मी थोडीशी अगोदर रांगोळी काढली. नंतर न म्हटलं आता जेवढी आपल्याला रांगोळी काढायची काय काय म्हणजे काय अजून इकडं तिकडं, तर ती काढून नंतर काढून घ्यायची. तर मी ह्या चौरंगाखाली पण जो चौरंग दिसतो हा छोटासा, याच्यावरती मी guruchritra granth ठेवलेला आहे आणि त्या चौरंगाखालीसुद्धा मी रांगोळी काढलेली आहे, पण आता साईडनं आपल्याला रांगोळी काढायची होती आणि पुढं पण श्री गुरुदेव दत्त असं मी लिहिलेलं आहे आणि रांगोळी पण आजची छान काढून घेणार आहे. तर guruchritra parayan करताना बरेच मनामध्ये सगळ्यांच्या भीती वगैरे असते, पण मी तर सांगू इच्छिते की असं म्हणजे सुरुवातीला वाटतं, कारण की बरेच नियम कडक आहेत, आपल्याला माहीत नसतं आपल्याकडून काही चुका होतात का. मी पण ते घाबरूनच आत्तापर्यंत केलं नव्हतं, पण मनाशी ठाम निश्चय करून किंवा करायचंच म्हटलं बघूयात काय होतं आहे, करून बघूया, गुरुदेव आपल्या पाठीशी आहे, स्वामी महाराज आहेत, तर म्हटलं करूया आणि करायचं तर म्हटलं ब्रह्मांड मुहूर्तावरतीच करायचं. म्हणून मी आज ब्रह्मांड मुहूर्तावरती सुरुवात केलेली. आज पहिला दिवस आहे, पहिला दिवस तर छान गेला आणि अशा प्रकारे आपली आजची इथली रांगोळी पण छान झालेली आहे. आता इथून पुढचं पण व्लॉग तुम्हाला छान पाहायला मिळेल, त्यासाठी व्हिडिओ अगदी कंटिन्यू करा. तर इकडे पाटाच्या साईडनं पण रांगोळी काढून घेतलेली आहे आणि सर्व देव बघा, पूजा किती छान आणि प्रसन्न असं वाटतंय. आज वेगळंच फील वाटते, कारण की आपल्या घरामध्ये अगदी पहाटे 4पासून तर पूजा चालू होते, म्हणजे घरामध्ये खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी आज झालेली आहे. तर इथं मी काय करणार बघा, आज आपल्याला उंबऱ्याला मी हळदी लेपन करणार आहे. आज गुरुवार पण आहे आणि मी माझं 7 दिवसाचं पारायण आहे, तर 7 दिवस म्हटलं हा उंबऱ्याला रोज हळदीचं लेपन करायचं. तर बघा मी घेतलेलं आहे गोमूत्र, हळद घेतलेली आहे, गोमूत्र आणि गुलाबजल. तर हे ह्याच्यामध्ये मिक्स करून यांना आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. चला जरा जाऊया आता बाहेर. तर बाहेर बघा की आता दिवस पूर्ण म्हणजे उगवला होता, 7च्या दरम्यान असेल हे. तर बाहेर सर्वात अगोदर सकाळचं काय होतं की खूप अंधार होतो 4 वाजता, म्हणून मी बाहेरची काही साफसफाई केली नाही, फक्त घरामध्ये झाडू वगैरे मारून व्यवस्थित पूजा केली. आता सर्व आटोपलं, मुलं पण, कारण की सकाळी मुलांचं पण शाळेचं टाईम राहतं आणि मग साहेबांचं पण ऑफिस राहतं, मग या सगळ्या गोष्टी शक्य होत नाहीत. त्यामुळे मी सर्वात अगोदर घरात झाडू पोछा करून तिथली देवपूजा सर्व आटपून घेतली आणि आता मुलं पण शाळेत गेली आणि ह्या 7चा टाईम आहे, दिवस तर उगवत होता नुकताच, म्हणजे आता सूर्य दिसायला सुरुवात झाली होती, उजेड होता पण अजून सूर्य म्हणावा असं ऊन नव्हतं आलं, सूर्य अजून एवढा उगवायला लागला होता. तर म्हटलं आता बाहेरचं अंगण पूर्ण धुवून घेते. सर्वात अगोदर तर मी झाडू मारून घेतला आणि झाडू मारल्यानंतर ना आता पूर्ण अंगण धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी हे अंगण धुवून घेणार आहे आणि अंगणामध्ये पण छान अशी रांगोळी काढायची. आणि आज खरंच गुरुवार आहे आणि खूप पॉझिटिव्ह वाटते, कारण की सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळच्या वेळी अंगणामध्ये सडा रांगोळी हे खूपच छान वाटतं नेहमीच आणि गुरुवारच्या दिवशी तर माझं हे होत राहतं. पण आज म्हटलं पूर्ण अंग प्रत्येक गुरुवार तर मी धुवून काढते, तर म्हटलं आज तर काढूया, कारण की आज आपल्याकडे पारायण आहे, दत्त महाराजांचं पारायण. आणि साक्षात म्हणतात की guruchritra पारायणामध्ये दत्त महाराजांचा वास असतो, ते आपल्या घरी येतात, तर तसं काही आहे. त्यामुळं म्हटलं चला छान अंगण धुवून घेऊया आणि गुरुचरित्राचं पारायणचा खरं आज पहिला दिवस आहे. तर पाण्यानं अंगण छान धुवून घेते.
बाहेरची तर पूर्ण साफसफाई, झाडू आणि बाहेरचं आपलं अंगण तर झालं. आता सडा पण टाकून झाला. आता आपण टाकायचं आहे, करायची आहे रांगोळी. आता मी रांगोळी छान अशी रांगोळी काढून घेणार आहे आणि त्यानंतर ना तर आपल्याला उंबऱ्याचं पण पूजन करायचं आहे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर सो कंटिन्यू. तर आता इथं चालू आहे उंबरट्याला हळदीचं लेपन. आज गुरुवार आहे, त्यामुळं तर गुरुवारच्या दिवशी तर आवर्जून उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक गोष्टी येत नाहीत किंवा घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण राहतं. तर मी हळदीचं लेपन उंबरट्याला करून घेत आहे. गुरुचरित्र पारायणाला म्हटलं सुरुवात तर केली, पण त्यातील आपला आजचा पहिला दिवस होता. तर त्यातील काही छान क्षण मी तुमच्यासोबत शेअर केले, ते तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहिले त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार मानते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा मी मांडलेल्या पूजामध्ये काही चुका असतील किंवा काही माझ्यामागं काही चुकत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, किंवा ज्यांना कोणाला नवीन करत असेल त्यांच्यासाठी ही माहिती किंवा ज्यांना कोणाला अजून काही माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या उंबरट्याला बघा आता हळदीचं लेपनही झालेलं आहे आणि आता आपण उंबरट्याला मी हळदी कुंकाचे नाम ओढून घेत आहे. आणि आपल्यानंतर रांगोळीला हळदी कुंकू पण व्हायचं आहे. दिवस छान आता उगवला होता बघा, ऊन असं माझ्या डोक्याच्या पाठीमागून तुम्हाला दिसत असेल की छान असं ऊन पण आलं होतं. आणि आता मी रांगोळी काढून घेते उंबरट्यावरती. रांगोळी काढून झाल्यावरती आपल्याला व्हायची आहेत उंबरट्यावरती फुलं. आणि अशा प्रकारे आजची सकाळ तर छान गेली. अशा प्रकारे मी उंबरट्याला हळदीचे लेपन केले, रांगोळी काढलेली आहे आणि फुलं पण वाहिलेली आहेत. आणि इकडं बघा बाहेरच्या आपण दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढली, त्यालासुद्धा मी हळदी कुंकू वाहून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब.